नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेल्या आहे ओल्या खोबऱ्याच्या वड्या आणि या वड्या करत असताना मिल्क पावडर किंवा खवा यामध्ये बिलकुल वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा या वड्या बघा एकदम छान आणि मस्त खुसखुशीत, अगदी तोंडात टाकताच विरघळतात इतक्या छान झालेल्या आहे. नेमक्या मी या वड्या कशा केल्या हे पाहण्यासाठी चला तर बघूया आजची रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. दोन नारळ मी फोडून घेतले या ठिकाणी. आता यातले नारळ काढून घेते आणि पाठीमागची जी करवंटी ती काढून टाकते. दोन्ही नारळातले मी नारळ काढून घेतले. हे काढत असताना काही मोठाले तुकडे झाले तर काही असे छोटे छोटे तुकडे झालेले. आता याची पाठीमागची साल काढून घ्यायची. ही साल मी आता बटाटे शिलायचं जे पिलर असतं ते पिलरने काढून घेते. पण हे मोठाले तुकड्यांची साल आपण या पिलरने काढू शकतो, छोटे छोटे तुकड्यांची नाही काढू शकत. त्यासाठी काय करायचं तर जो चाकू असतो ना तो चाकू घ्यायचा आणि चाकूने ही साल काढून घ्यायची. आता तुमच्याकडे जर खोबरं खोवण्याची विळी असेल तर त्याने खोवून घेऊ शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी अशा पद्धतीने करून घेतले. आता ही सगळी साल काढून घेतलेली आहे. आता हे नारळ मी धुवून घेते. त्याला लागलेली सर्व घाण काढून टाकायची. नारळ स्वच्छ धुवून घेतला आणि याची जी साल निघालेली आहे ती साल भाजीमध्ये वापरू शकता किंवा चटणी करू शकता. किसणीवर किसायचं नाही आहे आपल्याला, तर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी छोट्या छोट्या बारीक याच्या चकत्या तयार करते, म्हणजे मिक्सरवर बारीक करायला जड जाणार नाही. अशा चकत्या तयार करून घेतला की एक सारखा बारीक किस तयार मिळतो. तुकडे जर टाकले डायरेक्ट तर काही बारीक होईल आणि काही मोठाले तुकडे राहील. आणि मुद्दा मोठ्या भांड्यात घेतलेला आहे कारण यामध्ये आपण तिखट वगैरे काढत नाही जास्त, म्हणून एक सारखा एकदम छान आणि मस्त खोबऱ्याचा किस मिळालेला आहे. छोट्या भांड्यात जर काढलं तर त्यात मसाला वगैरे काढलेला असतो, त्याचा वास लागण्याची शक्यता असते. मी आता खोबऱ्याचा किस मोजून घेते. घरातली जी रेग्युलर वाटी असते त्यातच घेते मोजून. चांगलं दाबून दाबून प्रेस करून हा खोबऱ्याचा किस भरून घ्यायचा आणि अडीच वाट्या निघालेल्या आहे. आता प्रत्येक नारळ सारखा नसतो, कधी दोन वाट्याही निघू शकतो दोन नारळाचा, तर कधी तीन वाट्याही निघू शकतो. यात साखर किती टाकायची हे मी पुढं सांगणारच आहे, त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. कढई गॅसवर गरम करायला ठेवली. गॅस एकदम कमी केलेला आहे. त्यामध्ये अडीच वाट्या जे ओलं खोबरं आहे ते टाकून देते. सोबतच अर्धी वाटी साय, सायसोबत थोडंसं दूधही पडलेलं आहे तेही टाकून देते. आता साय केव्हा आवश्यक आवश्यक असते हे मी सांगतेच. अडीच वाट्या यामध्ये दूध टाकून घेते, म्हणजे खोबऱ्याच्या बरोबरीनं दूध टाकून घ्यायचं. आता हे जे दूध घेतलेलं आहे फार पतलं आहे म्हणून मी साय टाकून घेतली. घट्ट दूध असेल तर साय टाकण्याची आवश्यकता नाही आहे. फुल गॅसवरती हे सर्व दूध आटेपर्यंत मी आता हे ओलं खोबरं यात शिजवून घेते. तीन ते चार मिनटं झाले. फुल गॅसवरती जे दूध टाकून दिलेलं होतं ते बरंचसं आटत आलेलं आहे यामध्ये, म्हणजे आळत आलेलं आहे. आता दूध किती घट्ट किती पातळ त्यानुसार एक दोन मिनटं कमी जास्त लागू शकता.
सहा एक मिनटं झाली, दूध जवळजवळ पूर्ण आळलेलं आहे, यामध्ये किंचित थोडंसं बाकी आहे, एवढे राहू द्यायचे. आता आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आणि आतापर्यंत फुल गॅस होता, अजूनही थोड्या वेळ आपल्याला फुलच गॅस ठेवायचा आहे. यात आता अडीच वाट्या जो ओलं खोबरं घेतलेलं होतं आपण त्याला दोन वाट्या भरून मी साखर टाकून घेते. दोन वाट्या साखरेमध्ये एकदम छान आणि मस्त ही वडी तयार होते. आता फुल गॅसवरती ही जी साखर आहे पूर्णपणे विरघळेपर्यंत हलवून घ्यायची. यामध्ये गॅस अजून फुलच ठेवायचा. ह्या रेसिपीत मिल्क पावडर वापरलेले नाही आहे, खवाही वापरलेला नाही आहे, तरी वडी एकदम छान आणि मस्त होते. अगदी घरच्या साहित्यात केलेली आहे, त्यामुळे नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केले नसेल अजून चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मी आता ही साखर विरघळून घेते यामध्ये फुल गॅसवरती. साखर पूर्ण विरघळली, साखरेचं पाणी तयार झालेलं आहे. आता गॅस फुल नाही ठेवायचा, तर फुल का नाही ठेवायचा, फुल जर गॅस ठेवला तर यातले जे बुडबुडे उडतात ते त्यामध्ये साखरेचं पाणी असतं आणि त्याचा चटका खूप जबरदस्त बसतो, हलवताना आपल्या हातावरती येऊ शकतं. म्हणून आता गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवरती हे साखरेचं पाणी म्हणजेच या पाक आटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे आणि याला आता अधूनमधून नाही तर सतत हलवत राहायचं आहे. आता बरेच पाणी यातले आटत आलेले आहे, पण हा खोबऱ्याचा किस जो आहे तो बाजूला जर केला तर त्यातून पाणी दिसू लागले, म्हणजे अजूनही साखरेचा पाक यामध्ये तसाच आहे. याची वडी अजूनही थापल्या जाणार नाही, अजूनही आपल्याला याला शिजून घ्यायचं आहे. पण हे आता जसं जसं घट्ट होत जाईल तसं तसं हलवायला थोडेसे जड जाईल, म्हणून मी आता गॅस थोडा पुढे ओढून घेते आणि स्पॅच्युल्याऐवजी जे लाकडी उचट नाही ते घेते, कारण यांना हलवायला बरंच जड जाऊ लागलं. दोन ते तीन मिनटं पुन्हा डबल याला शिजवून घेतलं. आता बरंचसं घट्ट झालेलं आहे, हलवताना जड जात आहे आणि यात जे पाणी म्हणजे जो पाक चमकत होता तो पाकही चमकत नाही आहे, म्हणजे जवळपास आता ही वडी तयार झालेलीच आहे, पण अजून झालेली नाही आहे संपूर्ण, अजून आपल्याला एक ते दोन मिनटं शिजून घ्यायचं आहे. आता ओळखायचं कसं हेही मी सांगतेच पुढे. हे जे गोळा तयार झालेला आहे तो जर बाजूला केला तर कढईला चिटकत नाही आहे बिलकुल. हे बघा कुठेच कढईला चिटकत नाही आहे, म्हणजे एकदम छान आणि मस्त हा गोळा तयार झालेला आहे. ही पहिली स्टेप. दुसरी स्टेप म्हणजे यातलं थोडासा छोटासा गोळा बाजूला काढून घ्यायचा आणि त्याचा गोळा तयार करून बघायचा. काढत असताना गॅस एकदम कमी करून घेतला. आता यातलं थोडंसं बाजूला काढून घेते आणि किंचित म्हणजे पंधरा ते वीस सेकंद थंड होऊ देते. आणि कढईला आजूबाजूला तुम्हाला पांढरट पांढरट दिसत असेल ते तसं साखरेचा पाक तयार झालेला आहे तो पांढरट पांढरट, म्हणजे ती त्याच्यावरूनही ओळखून घ्यायचं. आता हे जे थंड झालेलं आहे गोळा, याचा गोळा करून बघू. हाताला चिटकला तर समजायचं झाले नाही आणि चिटकला नाही की समजायचं झालं आहे म्हणून. हे बघा एकदम छान आणि मस्त गोळा होतोय, गरम आहे त्यामुळे चटका बसतोय किंचित, हातालाही चिटकत नाही आणि जसं जसं थंड होतंय तसं घट्ट होत झा चाललेलं आहे, म्हणजे झालेलं आहे ओळखून घ्यायचं. मी आता हे हलवून घेते आणि लगेच खाली एका ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे त्यामध्ये हे सर्व काढून घेते.
ताटाला मी सुरुवातीला तूप लावून ठेवलेलं होतं. यामध्ये एकही थेंब आपण तुपाचाही वडी करत असताना वापरलेला नाही आहे, फक्त ताटालाच वापरलेला आहे. कढई बघा किती क्लीन झालेली आहे. आणि लगेच हे थापून घ्यायचं, उचटण्याने किंवा स्पॅच्युल्याने असे प्रेस करून दाबून घ्यायचं. आता वडी किती पतली लागते किती मोठी लागते त्यानुसार ताटाचा आकार तुम्ही ठरवू शकता. मी आता हे स्पॅच्युल्याने थापून घेतलं. स्पॅच्युला जर नसेल तर घरामध्ये ग्लास किंवा वाटी असते त्याच्या बुडाला तूप लावून घेऊन याला असं चिकनं करून घ्यायचं. आणि गरम गरम असताना त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, कारण नंतर थंड झाल्यावर वड्या पाडता येणार नाही. हव्या त्या आकारात कट करून घ्या तुम्ही वड्या. वड्या कट करून झाल्या, आता याला एक ते दीड तासासाठी थंड होऊ देऊ. जवळपास दीड ते दोन तास झाले मी याला थंड करायला ठेवलेलं होतं. तोपर्यंत स्वयंपाक करून घेतला. किचन वाट्यावर पीठ वगैरे दिसतच असेल स्वयंपाकाचे. आता पुन्हा डबल जे वड्या पाडून घेतल्या होत्या त्यावर कट करून घेऊ आणि नंतर वडी काढून घ्यायची. कडाने काढायची सुरुवातीला, म्हणजे नंतर आतमधल्या वड्या काढायला सोप्या जातात. हे बघा एकदम छान आणि मस्त निघालेली आहे, अगदी खुसखुशीत झालेली आहे आणि खाल्ली तर तोंडात टाकताच विरघळते ही वडी, एकदम मस्त झालेली, अगदी जवळून दाखवते बघा. आणि यामध्ये ना मिल्क पावडर टाकले ना खवा टाकला ना तूप टाकले, काहीच नाही. एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेली वडी एकदम मस्त झालेली आहे. बदाम काजूची सजावटही आपण केलेली नाही, आता तुम्ही करू शकता. मात्र कशी वाटली मग रेसिपी, आवडली ना? आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला हे विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.